nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शिवाजी महाराज की जय.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
अरे बोलल्या ना, याला वगैरे येईल ना, हे बोलते. करा ना.
तुम्ही पोरं
करा, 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 करा.
ठीक आहे, ठीक आहे.
हो.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती येऊ घातली आहे येत्या 19 फेब्रुवारीला. त्यानिमित्त आपल्या सिव्हिल लाईन भागातील शिवजन्मोत्सव समिती, जिजाऊ ब्रिगेड व एकता नवयुवक दल यांच्या संयुक्त विद्यमाने शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याचं मानस घेतलेला आहे. त्यानिमित्ताने इथं निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. परत संध्याकाळी 6 नंतर आपल्या इथं शिवपूजन करून कार्यक्रमाला सुरुवात होईल. वेशभूषा स्पर्धा आयोजित केलेली आहे, जी नंतर पोवाडे गायन आहे, त्याच्यानंतर व्याख्यान आहे शिवश्री श्यामजी मानकर यांचं, अंजनगाव सुर्जी यांचं खूप छान असं व्याख्यान आहे. त्यानंतर स्पर्धेला आम्ही महिलांसाठी लकी ड्रॉ, साड्यांचा, पैठणींचा लकी ड्रॉ केलेला आहे, त्याचंही नियोजन आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला भरपूर उपस्थिती द्यावी, महिलांनी भरपूर उपस्थिती द्यावी असे मी आवाहन करतो.
आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध स्पर्धेंचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये निबंध स्पर्धा असेल, वेशभूषा स्पर्धा असेल, लहान मुलांसाठी मा जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या वेशभूषेतील स्पर्धक राहतील. उपस्थित महिलांसाठी लकी ड्रॉ काढून भाग्यवान 3 विजेत्या महिलांना पैठणी साडी देण्यात येईल. त्यानंतर बक्षीस वितरण होईल. ह्या सर्व कार्यक्रमाचे आयोजन शिवजन्मोत्सव समिती, जिजाऊ ब्रिगेड आणि एकता नवयुवक मंडळ यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. मी वनिता आरबट, जिजाऊ ब्रिगेड, तुम्हाला सर्वांना आवाहन करते की या कार्यक्रमाला, या सर्वाधिक सोहळ्याला आपण आपली उपस्थिती द्यावी असे मी आपल्याला आवाहन करते.